नेते आणि पदाधिकाऱ्यांनी बोलताना तारतम्य ठेवले पाहिजे, कुणाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. महायुती सरकार शेतकऱ्यांप्रती संवेदनशील आहे. तुमची आणि माझी जात शेतकरी आहे, दुसरी जात आपल्याला माहीत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना धीर देण्याचे काम सातत्याने केले जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यवतमाळ येथे आयोजित सभेतून पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिली. येथील समता मैदानात आयोजित राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात पदाधिकारी कार्यकर्त्यांना अजित पवार यांनी मार्गदर्शन केले. बेंबळा प्रकल्पातून यवतमाळ शहराला पाणी पुरवठा करणारी अमृत योजना फेल ठरली आहे, असा प्रश्न उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उपस्थित करीत पुणे, बारामती आणि पिंपरी चिंचवड येथील कामाचे दाखले दिले. कंत्राटदार काम योग्यरित्या करीत आहे किंवा नाही याची खबरदारी नागरिक तसेच लोकप्रतिनिधी तसेच पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. अमृत योजना का फेल पडली या संदर्भात मुंबई येथे आढावा बैठक घेतली जाईल, असे अजित पवार यांनी सांगितले. बेंबळा प्रकल्पाच्या मेनलाईनला सिमेंट लाइनिंग केली आहे. उपवितरकेद्वारे शेवटच्या टेलपर्यंत पाणी गेले पाहिजे. यासाठी सिमेंट लाइनिंग योग्य आहे की नाही हे पाहायला ठरवून शेतकऱ्यांना सिंचन सुविधा उपलब्ध करून दिली जाईल, असेही पवार म्हणाले. समृद्धी महामार्गावर ॲग्रिकल्चर हब उभारण्याच्या दृष्टीने बैठक घेऊन यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा माल मुंबई, नागपूर येथे कसा जाईल यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. जिल्ह्यातील पाणंद रस्त्यासंबंधी पालकमंत्री संजय राठोड, पालकमंत्री इंद्रनील नाईक यांच्याशी चर्चा केली जाईल. जिल्ह्यातील कोणत्याही तालुक्याशी दुजाभाव होणार नाही, असे सांगितले. वृद्ध कलावंतांच्या मानधनाचा प्रश्नही सोडविण्याची ग्वाही अजित पवार यांनी दिली. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, आमदार संजय खोडके, आमदार अमोल मिटकरी, आमदार मनोज कायंदे, जिल्हाध्यक्ष क्रांती कामारकर, चंद्रकांत ठाकरे, बाळासाहेब सोळसकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष वसंतराव घुईखेडकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख, अशोक घारपळकर, नाना गाडबैले, क्रांती धोटे, अरुण राऊत, लाला राऊत, विवेक देशमुख आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रवीण देशमुख यांनी केले, तर सूत्रसंचालन कैलास राऊत यांनी केले, तर आभार योगेश धानोरकर यांनी मानले.
तेवढ्यावर थांबून आपल्याला चालणार नाही. त्यांनी बोलत असताना इथल्या यवतमाळ शहराच्या करता जी काही अमृत पाणी पुरवठा योजना केली होती त्याचा उल्लेख केला. मित्रांनो, मी विचार करतो, आम्ही कामं करताना फार दर्जेदार कामं करतो. तुम्ही कधी माझ्या भागामध्ये, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये, बारामतीमध्ये येऊन बघा, अजिबात मी वेडीवाकडी कामं होत देत नाही. तुम्ही कधी टीव्हीवर बघत असाल, अजित पवार 6 वाजताच साईटवर गेला, कामाची पाहणी करायला गेला, इमारतीची कामं चालली होती पाहायला गेला. मला शेवटी ह्या जनतेचा पैसा, हा काही कुणाच्या बापाच्या घरचा पैसा नाही.
जनतेच्या पैशाचा पै पै नीट वापर झाला पाहिजे. आता प्रवीण भाऊंना तुमच्या देखत काय सांगितलं? एवढी मोठी योजना बेंबळा प्रकल्पाच्या वरनं केली, 100% चांगली योजना झाली असती, कायमचं पाणी तुम्हाला मिळालं असतं. कुठलंही शहर जर वाढायचं म्हटलं तर त्या शहराला पाणी, लाईट, रस्ते आणि ज्या नागरी सुविधा, स्वच्छता आणि बाकीच्या त्याची गरज असते. गोरगरिबाला पण चांगल्या प्रकारची घरं ही तिथं मिळाली पाहिजे. समाजातल्या सर्व घटकाच्या करता त्या शहराने विचार केला पाहिजे, तर ती शहर वाढतात. आज एवढं बेंबळा प्रकल्पात पाणी आहे, परंतु ही योजना अडचणीत आली, आता ती फेल झाली. अरे जनतेचा पैसा वाया गेला ना. फेल करायला कोण आलं होतं? दुसरीकडनं कोणी आलं होतं? स्थानिक लोकांना लक्ष द्यायला नको? कॉन्ट्रॅक्टर चांगलं काम करतो का नाही, त्याच्या संदर्भात कुठल्या अडचणी आहेत का, क्वालिटीचं काम होतंय का, कामाचा दर्जा चांगला आहे का, या गोष्टी बघायला पाहिजे. ज्यांनी त्यांनी बघायचे असतात. काही यंत्रणा आहे, पण तुमचंही काम आहे, तुम्ही पण जबाबदार नागरिक आहात, तुम्ही यवतमाळकर आहात. उद्याच्याला ही योजना आता अडचणीत आली, नुकसान कोणाचं झालं? तुमचं झालं. उद्या सरकार काय म्हणणार? आम्ही एकदा खर्च केला होता, तुम्ही दुर्लक्ष केलं, आम्हाला परत मदत करावी लागेल. मी गेल्यानंतर त्याच्या संदर्भातली माहिती घेईन आणि का फेल झाली आणि ती पुन्हा सुरू करण्याच्या करता काय करावं लागेल. कारण आता खूप मोठं तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे. AI, artificial intelligence, कृत्रिम बुद्धिमत्ता मित्रांनो सगळ्या क्षेत्रामध्ये आलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी आता आमच्या भागामध्ये राबवतोय, राज्याकरता राबवतोय, ऊसाकरता, कुठल्याही पिकाकरता, फळबागाकरता ते राबवता येतं. 40 ते 50% पाण्याची बचत होते, 40 ते 50% खताची बचत होते. ते मशीन तुम्हाला सांगतं तुमच्या मोबाईलवर की पाणी कधी दिलं पाहिजे. पाण्याला गरज असेल तरच ते पाणी द्यायला सांगतं. पिकाला पाण्याची गरज असेल तर कुठल्या खताची गरज आहे, कुठं कुठला रोग आलेला आहे, ज्या भागात रोग आलेला आहे ते दाखवतो स्क्रीनवर, तेवढ्याच भागात फवारणी करायची. सगळं काही 4-10 एकर बाग मारत बसायचं नाही. अशा पद्धतीनं खर्च वाचतो. मी आता माझा जवळपास 62 एकर ऊस हा AI वर घेतलेला आहे. मी आव्हान करीन, प्रवीण तुला काय किंवा वसंतरावला काय किंवा नानाला काय, बाकीच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, तुम्हाला एकदा जरा पाऊस काळ कमी झाला की ये या, मी सांगणं आणि तुम्ही प्रत्यक्ष येऊन तिथं शेतामध्ये बघणं याच्यामध्ये फरक आहे. तुम्हाला तिथं बघता येईल, विचारता येईल. आमच्या इथं 60-70% टन ऊस निघायचा, आता त्या AI मुळे 100 टनाच्या पुढे एकरी ऊस निघणार आहे. तेवढे पैसे आमचे वाढणार आहेत.
तो शेतकरी सुखी होणार आहे. परंतु एका भागातला शेतकरी सुखी करून चालणार नाही. चांद्यापासून बांद्यापर्यंत शेतकऱ्याला मदत झाली पाहिजे. म्हणून यंदाच्या वर्षी बजेटमध्ये 500 कोटी रुपयाची तरतूद कृत्रिम बुद्धिमत्तेच्या करता केलेली आहे. जग फार पुढे चाललंय, आपण त्याचा विचार केला पाहिजे. काही जुन्या चांगल्या गोष्टी आहेत, त्या आपल्याला टिकवायलाच पाहिजे. पण नवीन जे आव्हान आहे, आता मला तुम्हाला सांगायचंय, 36 जिल्ह्यामध्ये आपण 36 श्री CIIIT हे करतोय. तिकडं मी बीडला काम सुरू केलंय, पुण्यामध्ये काम सुरू केलंय, रत्नागिरीला काम सुरू केलंय, ठाण्यात केलंय, संभाजीनगरला केलंय, अनेक ठिकाणी केलंय. तशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करा. आम्ही लिखले ते घ्या. मी तुम्हाला टाटा कंपनी त्याला आपल्याला 165 कोटी रुपये देते. 35 कोटी आपले राज्य सरकारचे, 165 टाटाचे, 200 कोटी. मगाशी प्रवीण भाऊ काय म्हणले, मला आल्यापासून लोक म्हणतात की दादा इंडस्ट्री आली पाहिजे, समृद्धी महामार्ग झाला, त्याच्या संदर्भामध्ये आता आमचा शेतीमाल लवकरात लवकर मुंबईला, नागपूरला पाठवण्याच्या करता आम्हाला मदत झाली पाहिजे, त्याच्याकरता काही कोल्ड स्टोरेज झाले पाहिजे, त्याच्याकरता काही प्री कुलिंग युनिट सुरू केली पाहिजे. जरूर त्या पद्धतीच्या योजना आहेत, परंतु तशा पद्धतीनं आपण दर्जेदार पिकं आणि फळं ही पण आपण काढली पाहिजे. आणि त्याच्यातून मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की CIIIT मध्ये 200 कोटीचा प्रकल्प आपण उभा करू. वर्षाला 7,000 मुलं मुली तिथं शिक्षण घेतील. ते शिक्षण घेतल्यानंतर त्या मुलाला मुलीला कुठं ना कुठं स्वतःच्या पायावर उभं राहता येतं. आणि तशा पद्धतीनं गडचिरोलीला पण फार चांगलं काम चाललंय. तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर गडचिरोलीला पण तुम्ही घ्या. आपण सगळीकडे करतोय. आपल्या इथं काही पाठपुरावा करायला काही जण कमी पडतात, म्हणून मी तुम्हाला सांगतो, इंद्रनील तू पण लक्ष घाल, त्याच्यामध्ये कुठं काय अडचण असेल तर सांग. तसा निर्णय कॅबिनेटने घेतलेला आहे. इथं जागा बघावी लागेल, 35 कोटी कशा द्यायचे, कुठनं द्यायचे ते मी माझा मी बघेन. परंतु 165 कोटी टाटा कंपनी देते, त्याच्यातनं माझ्या मुलांना मुलींना रोजगार मिळणार आहे. आज तरुणांची तरुणींची खूप मोठी ताकद आज आपल्या भारतामध्ये आहे, महाराष्ट्रात आहे, माझ्या विदर्भात आहे. त्यांना योग्य रस्ता दाखवला पाहिजे. साधू संतांच्या विचारांनी त्यांना पुढे नेलं पाहिजे, वारकरी संप्रदायाच्या विचारांनी त्यांना पुढे नेलं पाहिजे.
ते कुठेही भरकटता कामा नये, त्यांना चुकीच्या सवयी लागता कामा नये, ते त्याच्यामध्ये अडचणीत येता कामा नये. या पद्धतीनं आपण करू. मगाशी बोलत असताना शेतकऱ्यांना मदत करण्याच्या बद्दलचा उल्लेख प्रवीण भाऊंनी केला. आम्ही शेतकऱ्यांच्या करता मदत करतो. मी आत्ताच कलेक्टरना सांगितलं, त्यांनी 3-4 अडचणी सांगितल्या, म्हणजे ताबडतोब नोंद तयार करा, मला पाठवा, सोमवारी मी त्याच्यातनं मार्ग काढून देतो, तुम्ही काळजी करू नका. शेतकरी ही तुमची माझी जात आहे, दुसरी जात आपल्याला माहिती नाही. आपल्याला एकच जात शेतकरी, बाकीचं काही नाही. आणि त्या पद्धतीनं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, परवा 11,000 कोटी रुपये कॅबिनेटला मंजूर केलेले आहेत. आपण काळजी करू नका. नैसर्गिक संकट, मग अतिवृष्टीचं येऊ, अवकाळी पावसाचा येऊ, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने चक्रीवादळाचं येऊ, गारपिटीचं येऊ, दुष्काळाचं येऊ, कशाही प्रकारचं संकट आलं तर केंद्र सरकार पण आपल्याला मदत करत.